फोन का म्हणून उचलत नाही माणूस काय माहिती.
बस का?
फोनला एक काय का नेमका आता काय?
ते फोन जाऊ दे, मरू दे, थांब.
फोन थांब, फोनचं नाही महत्वाचं.
थोडा पुढे घ्या अजून.
हा?
हां.
हा, थांब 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 थांब.
सोड, हळूहळू खाली सोड आता. निघालाय आता.
निघालंय आता ते. रानाचं तर सोडून दिलं, पाय जायचं आणि मोटर जायचे खाली. थांब.
नाही नाही, ते जॉईंट बघ, सांभाळ.
थांब, मी दाव बांधावं लागत आहे बुवा. दाव त्या दिवशी बदलायचं होतं मला. थांब थांब थांब, तशीच धरा.
हां, बस का?
बस आहे पण ती होय.
हम्म.
एखाद्या बोराशी टाकूनच वाढावं लागेल का तीवर पिशवी परत गुतणार ती.
परत परत काढू एक. अजून दोन तीन जण आल्यावर सोड अजून थोडी खाली. टाक तिथं गुतून आडा टाक त्याला.
थांब ना, मी एक आयडिया करतो ना. असं खाली नाही ना जायचं हे.
हां, धर मान दगड.
थांब ना.
कटाळा आला बाई ह्या माणसाला फोन लावून लावून. किती फोन लावल्यात माणसाचा एक फोन उचलायचा तपास नाही. चला रानातच जावं लागणार आता. काय माणूस काय कधी टायमावर असतो होय कुठं?
कुठं चालला आता तू?
मला कांद्याचं हे बघायचं आहे, ते औषध मारायचं त्याच्यावर.
अरे ते रोप वरची वर करपटल्यावानी झालेत का रे?
काय माहित काय रोग पडला भाऊ.
चप्पल कुठे गेली आहे?
बरं मी जा.
यायची का वर मग?
नाही, तू तू चालू दे आता, मी जातो. एवढं झालं तीच लय झालं माझ्यासाठी. तू जा.
का रे, तसं का उष्ण बोलतो? आम्ही करा का तुमचे सगळे काम?
कुठं जाऊन बसलाय काय नो बाबा, किती फोन केल्यात अजून यायचा तपास नाही. फोन बी बघाय टाइम नाही, असलं कसलं काम करायला लागलाय काय माहिती.
चाललंय बघ काय काय नाही.
अजिबात रानात यायचं नाही.
का म्हणून?
का म्हणून काय आले पावलाने मागवा तिकडं.
बरं झालं.
काय बरं तोंड घेऊन कुठं निघाले तिकडं?
हा, तूच म्हणले रानात पाऊल नको टाकू, जातो की माघारी.
इकडे या.
टाकू का नको पाऊल?
आता या ना, तेवढंच पाहिजे तुम्हाला तर.
हानाची बिनाची दगडाने. काय झालं?
काय झालं काय?
हा, अलिबागला गेलतो.
कुठं होते तुम्ही? अलिबागला गेलते काय?
हम्म.
आणि मोबाईल कुठे फिरायला पाठवला काय मग अलिबागमध्ये?
आहे ना फोनला काय तवा.
किती मिस कॉल आहेत?
17.
काय हसून सांगताय 17?
काय झालं?
माणूस इकडे मरून पडलं तरी फोन उचलायचे नाही.
काम धंदा आहे का नाही का? ह्याच्या ह्यालाच राखान बसू तुझ्यावनी. हो, तुला तर लागत आहे खायला बिन प्यायला बी संगत.
फोन वाजलेला कळत नाही का बरं? पण माणसाने एकदा तरी फोन उचलावा की.
वाजला मग काय कामात असेल ना माणूस, कामात असेल म्हणून नाही उचलला.
काय काम करत होता हो एवढं?
मोटरला पाणी येतंय का?
मोटरला पाणी येत.
येतंय का सांग?
बरं, माणसाने एक फोन उचलून सांगावं तरी.
हातात पाय असल्यावर कसं धरायचं का? मला काय गणपतीने 15-15 हात दिलेत काय?
15-15 हात दिलेत काय म्हणजे?
मग?
पार कटाळा कटाळा आला मला फोन लावून तुम्हाला.
मग एकदा उचलला नाही ना गप बसायचं, दोनदा लावायचा, तीनदा लावायचा, तो 17 बारा लावला.
अहो पण मी काय म्हणते, इकडं माणूस जर मेला तरी तुम्हाला तपास लागायचा नाही. निदान माणसाने काय म्हणते,
तू मरशीन होय. आ तो आखा तालुका मारशीन आणि तू उरशीन.
काय मरत खरं, अजून तोंड करून बोलता येतंय तुम्हाला.
काय झालं?
काय काय झालं? तुम्ही उगाच कारण द्यायला लागले का नाही मला?
काय कारण दिले तुला मी?
तुम्ही काम करीतच नव्हता, मला 100% माहित आहे. त्या तुमचे ते 2-4 मित्र आहेत ना टवर गावातले, फिरत असतात त्याच्या संग.
बघा आता मला सगळं सोडून त्यांच्यात मागं हिंडायचं काम आहे.
इकडं. काय बघा आता.
मला नाही होय तो वाऱ्यावर सोडलं तसंच झालंय.
तसे पण वाऱ्यावर सोडलेले तुम्ही.
बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
माणसाचा फोन नाही उचलताय तुम्हाला.
मग कामात होतं म्हणतोय ना, का तुला प्रत्येक बाहेरला ती काय व्हिडिओ कॉल करीत बसू का?
लय व्हिडिओ कॉल करून दमले.
आता सकाळच्या पारी मोबाईल संग न्यावा का नाही झालंय मला.
बरं खरं सांगा मला, तुम्ही कुठे होते?
मी म्हणलं ना,
एवढे फोन लावले तुम्ही उचलले ना, तुम्ही होते कुठे?
अलिबागला होतो मी.
अलिबागला होते काय?
हम्म.
आणि कोण कोण होतं?
मामा मामी माझी मिवणी.
हा.
सगळे चालते, त्यांची फॅमिली चालते, तूच नव्हती त्यांच्यात.
लागले की गुलवायला.
काय?
हा थापा हाणायला तर एक नंबर आहेत.
काय थाप आणलं?
ते असं उगाच
कर बरं तुझ्या आई बापाला फोन.
माझ्या आई बाप आहेत तिकडं, मला माहित आहेत कुठं कोण आहे ते. सकाळीच फोन झालाय आमचा, अलिबागला गेले आणि लगेच आले एक तासात माघारी.
तुला नुसता फोन ये महिना.
माणसाला जायचं होतं तिकडं, कार्यक्रम होता माहेरात माझ्या.
कुठं?
सकाळ सकाळ फोन केलाय मला.
तरीच म्हणलं 17-17 मिस कॉल कस काय दिले, कामाला तर नाही बोलवायची.
तुम्ही लय काम करून दमणार आहे. सकाळ सकाळ तुम्ही काम करायलाच गेलते का? हा? तुम्हाला गाव काय म्हणतात ते दौंडी गावाकडे असेल तुमच्या सगळ्या गावात.
नाही गहून दौंडी त्यालाच ठेवलंय ना मला. अरे ती पायपाला मोटरीला खाली हे गुतलं होतं ती प्लास्टिकची पिशवी, त्या संदीपला विचार, आम्ही दोघं पार त्याचं ती हे आलं नरडी राहिलं त्याच्या वड वडू.
काय हसून मला उगाच घालवायला लागले का नाही? असं वाट तुम्हाला असं वाटतं तुम्ही हसले म्हणजे झालं सगळं मिटलंच. हा?
नाही रे.
गेलाच राग.
लाव थांब, संदीपला फोन लावे तुम्ही.
काय फोन बिन कुणाला लावायची गरज नाही.
रेंजच नाही इथं का.
हा, कशी रेंज असन? तुम्ही तिथं नव्हतेच म्हणल्यावर रेंज कशी असन?
तर चला चिक त्याला विचारायला चल.
काय गरज चालली माझी?
चल विचारायला.
जावा तुम्हीच. आता मला माहित असताना, मला माहित असताना मी कशाला विचारायला?
सांगितलं जरा ऐक ऐक, जरा विश्वास ठेवी जा माणसावर.
एवढं सकाळपासून माणूस वाट बघत बसलंय.
हा.
काय हा?
बघ आता.
काय बघ आता?
लयच खुरापलेला का ते मांजर नाही वय उकरी, तिथं थोडं तिथं थोडं तिथं थोडं तसंच केलंय तो आई. तो काय केलं?
आणि ते बाकीचं तुमच्यासाठी ठेवलंय, कधी येत आहे म्हणून वाटच बघत होते मी.
हा मग तुला तीच पाहिजे होतं, त्यामुळे 17-17 मिस कॉल चालले होते.
बाकीचं नका बोलू, ते माझा फोन का नाही उचलला, कुठं होते तुम्ही मला नक्की नक्की सांगा.
बरं मग
मला पुरावा द्या, कुठं होते तुम्ही?
काय पुरावा देऊ?
काय पुरावा होता देऊ म्हणजे एवढे फोन आता बघू बरं इकडं.
सायलेंट बी नाही मोबाईल. हा, एवढ्या मोठ्या मोठ्या रिंगा वाजत असत्यान.
अरे मस्त. कामात होता म्हणतोय ना माणूस.
कामात होतं माणूस. बरं, माणूस कामात असल्या माणूस फोन तरी कट करतोय. हा, फोन बी कट केला नाही, फोन बी उचलला नाही.
आता तू दोन्ही हात गुतल्यावर कसं करायचं?
दोन्ही हात गुतले. कसे हात गुतले तुमचे एवढे कुठं?
काम होतं म्हणतोय ना मी तुला.
काय सांगायला लागले मला तुम्ही?
पाय पडलाय त्या एरीतला का ती अजून इंग्लिश सांगायचंय तुला?
काय बघायला लागले?
काय बघ.
विचारते मी, कुठं होते तुम्ही?
बरं तू सांग मला, मी तुझा नवरा आहे का तू माझा नवरा आहे?
अगं, तुम्हाला एवढं कळत नाही का कोण कुणाचा नवरा आहे?
मग गप हे सगळं उरकायचं, एवढं खुरपायचं. आहो वट तिकडं वट.
वट तिकडं वट.
काय हे मला संगच ठेवावं लागेल आणि हे तुझ्यापाशी ठेवलं की तुला झोप नाही आणि मला झोप नाही.
काय काय? तुमच्यासारखंच तुम्हाला फोन उचलायची तर हे नाही.
तुझ्या वणीनं आम्हाला नाही तेवढेच धंदे दिले आई बापाने.
हा, जा जा, अजून गाव फिरा, राहिले असेल ते. इथं शेतात नाहीत काम दिसत.
येते का तू? चल चल बरं चल. नाही तुझं लयच चाललंय.
काय नाही मला, जाऊ तिकडं.
चल चल.
काय गरज नाही. काय गावात मला सोडले नाही तुमच्यासारखे.
ओरंबा तोडवतो इथं खुरप नीट. उठ म्हणतोय ना.
मग जा तुमचं तुम्ही.
खुरप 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 खुरप.
नाही खुरपणार मी.
बरं नाही खुरपाची माघारी येऊस तर तुला जर नाही खुरपिलं तुला दाखवितो मी.
दाखव. खुशाल माणसाला लाज नाही, अजून फिरून गेलंय माग.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, आमचा आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा बरं का. आणि हो, आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा बरं का.
आणि ते बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.